आज आपण एकदम साधी सोपी आणि अगदी अर्ध्या तासामध्ये होईल अशी रोजच्या जेवणातली थाळी आज आपण इथे बघणार आहे. तर आजच्या रोजच्या जेवणातल्या थाळीमध्ये मोड आलेल्या हुलग्याचं कढण कसं बनवायचं हे बघणार आहे. चटपटीत असा पाण्याचा एकही थेंब न घालता दोडक्याची भाजी आणि खरपूस अशी बाजरीची भाकरी भात असा आपला मेनू आज असणार आहे. एक वाटीभर मी मोड आलेले हुलगे घेतलेले, परत एकदा चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आणि शिजवतानाच त्यामध्ये मीठ घालून पाच सहा शिट्ट्या घेऊन मऊसूत हुलगे शिजवून घ्यायचे. मसाला वाटून घेऊया. धने, जिरे, बडीशेप घेतलेले, पांढरे तीळ, खसखस आणि खडा मसाला असा घेतलेला आहे. जितकं तुम्ही छान असं मटणाचं वाटण करतात त्या पद्धतीने जर वाटण करून तुम्ही हुलग्याचं काढण बनवलं तर अगदी चिकन मटणाच्या रश्श्यासारखाच त्याचा रस्सा इथे लागतो. अर्धी वाटी इथे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, दोन मोठे टोमॅटो घेतलेले, दोन कांदे उभे चिरून घेतलेले, आलं, लसूण, दोन हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि कोथिंबीर आपल्याला इथे लागणार आहे. हे सगळं साहित्य आपल्याला इथे मसाला बनवण्यासाठी लागणार आहे. आता मसाला आपण इथे भाजून घेणार आहे. फक्त मसाल्यामध्ये आपल्याला टोमॅटो भाजायचा नाही आहे, तर टोमॅटो आपल्याला कच्चाच वाटायचा आहे. सगळ्यात पहिलं खडा मसाला इथे भाजून घेऊ. तो भाजला की मग आपल्याला खोबऱ्याचा किस घालायचा आहे आणि चांगला लालसर होईपर्यंत आपल्याला खोबऱ्याचा किस इथे भाजून घ्यायचा आहे. कच्चा ठेवू नका, नाहीतर रश्श्याचा जो कलर असतो तितकासा मग तो असा लालसर तरीबाज येत नाही. मसाला भाजून घेतला की आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा, आलं, लसूण, हिरव्या मिरच्या आपल्याला इथे भाजून घ्यायच्या आहे आणि तेल घालायचं आहे आपल्याला, एक पळीभर तेल घालायचं आहे आणि चांगला लालसर होईपर्यंत कांदा इथे भाजून घ्यायचा आहे. तर मसाला आपला इथे भाजून तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिला कोरडा मसाला जो आहे तो वाटायचा, म्हणजे चांगली त्याची बारीक पूड होते. नंतर ना आपल्याला ओला मसाला इथे वाटून घ्यायचा. आता छोटं भांडं आहे म्हणून मी थोडं थोडा मसाला घालून यामध्ये वाटून घेते, फिरून घेते आणि मग बाकीचं साहित्य यामध्ये घालते. आवश्यकतेनुसार असं वाटलं की आपल्याला पाण्याची गरज आहे तर यामध्ये तुम्ही थोडंसं पाणीसुद्धा घालू शकता किंवा पाणी घालायची गरज नसेल तर नाही घातलं तरी चालेल, पण मसाला एकदम बारीक वाटून घ्या. आता इथे लक्षात आलं असेल तुमच्या की मी टोमॅटो आणि कोथिंबीर सगळ्यात शेवटी घालून इथे वाटण करून घेतलेले. वाटण आपल्या इथे बनवून तयार झालेलं आहे, एकदम बारीक असं वाटण वाटून घेतलेले आहे. एक वाटी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे कढीपत्ता.
दोन पळ्या तेल घालायचं, जिरी मोहरी आपल्याला घालून घ्यायचं. जिरी मोहरी तडतडली की त्यामध्ये चिरून घेतलेला कांदा आणि कढीपत्ता घालून कांदा चांगला आपल्याला हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा. नंतर ना त्यामध्ये मसाले घालायचे. मसाले जे बेसिक मसाले आपण नेहमी भाजीला घालतो तेच यामध्ये घालायचे. कांदा, लसूण, लाल तिखट, हळद, हिंग, गरम मसाला, धने पावडर आणि एक चमचा आपल्याला यामध्ये घालायचे. मटण मसाला जर तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर नाही घातला तरी चालेल. कोथिंबीर घालायची, मसाला हलवून घ्यायचा. केलेलं वाटण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि मीठ आपल्याला यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आणि मसाला चांगला हलवून घ्यायचा. नंतर ना झाकण ठेवायचं आणि पाच सहा मिनटं बारीक गॅसवरती आपल्याला चांगला मसाला शिजवून घ्यायचा. जोपर्यंत मसाल्याचा कलर बदलत नाही, चांगलं तेल सुटेपर्यंत मसाला शिजला जात नाही तोपर्यंत मसाला इथे भाजून घ्यायचा. आता इथे बघू शकता छान तेल सुटले मसाल्याला, कलर तुम्ही इथे बघू शकता मस्त आलेला आहे. आता यामध्ये आपण शिजून घेतलेले हुलगे यामध्ये घालायचे आणि आपल्याला रस्सा किती पातळ पाहिजे त्यानुसार यामध्ये पाणी घाला, थोडी कोथिंबीर घाला, चवीप्रमाणे परत एकदा असं वाटलं मीठ कमी आहे तर मीठ घालून घ्या, रस्सा हलवून घ्या आणि उकळायला दुसऱ्या गॅसवरती ठेवून द्या. तोपर्यंत आपण सुकी भाजी बनवून घेऊ. दोडका घेतलेला आहे, दोडक्याच्या वरच्या ज्या शिरा असतात त्या शिरा आपल्याला काढून घ्यायच्या आणि मग दोडका आपल्याला असं बारीक चिरून घ्यायचा. आता तुम्हाला इथे जितका बारीक चिरता येईल तेवढा तुम्ही कांद्यासारखा बारीक चिरला तरी चालेल. कांदा टोमॅटो इथे बारीक चिरून घेतलेला आहे. दोन पळ्या कढईमध्ये तेल घालायचं आहे, जिरी मोहरी घालायची आहे, चिरलेला कांदा कढीपत्ता चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. नंतर ना टोमॅटो यामध्ये घालायचा आहे आणि जो दोडका आपण चिरून घेतलेला आहे तो दोडकासुद्धा यामध्ये घालायचा आहे. वरनं मीठ घालायचं आहे आपल्याला चवीप्रमाणे एक चमचा, हलवून घ्यायचा आहे आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला पाच सहा मिनटं वाफेवरती दोडका शिजवून घ्यायचा आहे. आता दोडक्याच्या शिरा काढलेला आहे, दोडका बारीक चिरलेला आहे त्यामुळे तो पटकनी शिजला जातो तेलामध्येच वाफेवरती. पाण्याचा एकही थेंब इथे वापरायचा नाही. आता जे भाजी मसाले मसाले जे आपण घालतो रोजच्या भाजीला, सुक्या भाजीला, तेच मसाले यामध्ये मी घालून घेतलेले आहे. कोथिंबीर घालायची आहे आणि भाजी हलवून घेऊन परत एकदा झाकण ठेवायचं. चार मिनटं आपल्याला वाफेवरती परत एकदा भाजी चांगली शिजवून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकताय छान अशी चटपटीत आपली ही भाजी इथे बनवून तयार झालेली आहे. पाण्याचा एकही थेंब आपण ह्या भाजीला वापरलेला नाही आहे. एकदम छान लागते. डब्यासाठी सुद्धा तुम्ही ही भाजी बनवू शकता. दोडक्याची भाजी आपली इकडे बनवून तयार झालेली आहे. रस्सासुद्धा आपला हुलग्याचा इथे चांगला उकळता ठेवला होता. कलर तुम्ही बघू शकताय छान आलाय आणि मस्त असा वास सुटलेला आहे. रस्सासुद्धा आपला भाकरीबरोबर खाण्यासाठी बनवून तयार झालेला आहे. बाजरीची भाकरी इथे गरमागरम अशी बनवून घेतोय. शक्यतो थंडीचे दिवस चालू आहे, त्यामुळे बार बाजरीची भाकरी आवर्जून खाल्ली जाते. बाजरीची भाकरी बनवायला एकदम पातळ अशी बनवली तर ती कुरकुरीत होते. याबरोबरच तुम्ही ज्वारीची भाकरी किंवा तांदळाची भाकरीसुद्धा खाऊ शकता. तर ही झाली आपली मस्त अशी कुरकुरीत गरमागरम बाजरीची भाकरी बनवून तयार. आता भात आपण नेहमीचा जसा लावतो अगदी तसाच मी कुकरला शिजवून घेतलेला आहे. झणझणीत असा तर्रीबाज असा हुलग्याचं काढण आपण इथे बनवून घेतलेले आहे. चटपटीत दोडक्याची भाजी, गरमागरम भात आणि तोंडी लावायला गाजर कांदा असं आजच्या आपल्या दुपारच्या आणि रोजच्या जेवणातल्या थाळीमध्ये मी मेनू बनवून घेतलेला आहे. आता तुम्हाला ही जर साधी सोपी आणि चविष्ट अशी थाळी आवडली असेल, लाईक करा, शेअर करा, कशी वाटली कमेंट.